नमस्कार, Shivneri Maharashtra न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आळेफाटा येथील सोनवणे ॲक्सिडेंट हॉस्पिटल यांचा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आळेफाटा शहरात गेली 18 वर्षे अहोरात्र गोरगरीब रुग्णांची सेवा करणारे प्रसिद्ध डॉक्टर शिवाजी सोनवणे यांनी वर्धापन दिन व जन्मदिनाचे औचित्य साधत CT scan सेवा तीही अल्पदरात सुरू केल्याने रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून समाजसेवक डॉक्टर प्रदीप जोशी तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते surajvajge व संतोष घोटणे हे उपस्थित होते. त्यांनी सांगितले की ग्रामीण भागात सांधे व खुबे बदलण्याची शस्त्रक्रिया आळेफाटा येथील सोनवणे हॉस्पिटलमध्ये होणे ही भूषणावह बाब आहे. अनेक गोरगरिबांच्या सवलतींच्या दरात तर काहींना मोफतही उपचार करणारे एकमेव डॉक्टर शिवाजी सोनवणे आहेत. डॉक्टर जोशी म्हणाले की बिकट परिस्थितीशी संघर्ष करून जनसेवा करत आपल्या कार्याचा ठसा उमटवणे ही असाधारण बाब आहे. ते सर्व डॉक्टर शिवाजी सोनवणे यांनी साध्य केले आहे. त्यांची ही सेवेची प्रगती वाढतच जाणार यात काही शंका नाही. शेवटी समारोप भाषणात डॉक्टर सोनवणे म्हणाले की आमदार शरद सोनवणे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मोलाचे सहकार्य केले आहे. 20 गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया व 210पेक्षा अधिक सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात डॉक्टर स्मिता सोनवणे व स्टाफने मोलाचे सहकार्य केले आहे. या सर्व यशात आईवडील व कुटुंबाचा मोलाचा वाटा आहे. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गणेश गायकवाड यांनी तर आभार डॉक्टर स्मिता सोनवणे यांनी मानले. Shivneri Maharashtra न्यूजसाठी राहुल कडलाक, आळेफाटा.
ते आम्ही रोज करतो, तुम्ही करा आता. येस. विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि माझे रुग्ण मित्र परिवार, खरं तर हा जो प्रवास आहे हा 18 वर्षापूर्वी जेव्हा सुरू केला, मला शरददादांनी विचारलं होतं की तुम्हाला हा तालुका कसा काय सापडला, ह्या तालुक्यातच कसे आले. सगळ्या मित्रांना असं विचारतो मी की माझे वडील काय असावेत. माझा जेव्हा जन्म झाला पंढरपूर तालुक्यामध्ये, कुणाला एक अंदाज घेता येईल का बाबा काय असावेत माझे वडील, काय केलं असावं त्यांनी? तर पंढरपूर तालुक्यात ऊसतोड करत होते ते.
ते ऊसतोड करणाऱ्या मुलाचा इथपर्यंतचा प्रवास, गेल्या 18 वर्षाचा ऑर्थोपेडिक असणाराचा प्रवास हा मला मांडायचा आहे. परंतु आता हे वर्धापन दिवस हा त्या माध्यमातून मला बोलता येईल. ज्या दिवशी मला माझं MBBS झालं, ऑर्थोपेडिक सर्जन झालो, त्या दिवशी मला कळालं की अरे मला आणखी काहीतरी करायचं आहे आणि UPSC Suresh भाऊ मला करायचं होतं, म्हणून चाणक्य मंडळाला जॉईन झालो आणि त्या ठिकाणी त्याचा प्रवास चालू केला. आणि ते माझ्या वडिलांची पानाची टपरी होती कॅनाटिक कंपनीच्या पिंपरी चिंचवडच्या, त्या ठिकाणी ती उचलून घेतली. मग मी थोडं खडबडून जागा झालो, काहीतरी कमवायला पाहिजे म्हणून डेप्युटी डायरेक्टरांना जाऊन भेटलो आणि त्यांनी मला म्हटलं की तू काय इथं करतोस, तू जा मंचर उपजिल्हा रुग्णालयाला. मग मी मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयाला 150 रुपये खिशात घेऊन आलो, 45 रुपये संपले. आता जेवायचं काय, तिथल्या सिस्टरांना सांगितलं संध्याकाळचा डबा दे, मी मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन झालोय. मंचरवरनं मला junnar ला आलं. junnar ला आल्यानंतर नितीन शेठ बद्रिगे हे माझे जे मित्र आहेत त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आळेफाट्याला या. मग आळेफाट्याला हा प्रवास चालू झाला. पण junnar ला जेव्हा 18 वर्षापूर्वी आम्ही हॉस्पिटल सुरू केलं तेव्हा माझे सासरे इथं आलेले आहेत, माझे वडील पण तिथं आहेत खरं तर. त्यांनी म्हणले की मुलाकडे काहीच नाहीये. <laughs> आमच्या मॅडमच्या म्हणजे माझा जो पर्सनल प्रवास सांगतो, पण त्यांनी त्यावेळी जी माझ्यात उमेद बघितली होती, जो रिस्पेक्ट बघितला होता, तो आज इथे नावारूपाला आला. खरंच फारच छान वाटतंय तुम्हाला सगळ्यांच्या समोर बोलताना आणि तुम्ही एवढे मनातनं मला आशीर्वाद देतायत. नक्कीच माझ्या हातून या सगळ्या गोष्टी चांगल्या भविष्यात होत राहतील. आणि हे सगळे आज आमचे आधारस्तंभ आहेत. म्हणजे मी एक मानसिकता माझी विचार करा की जेव्हा प्रॅक्टिस सुरू करतो तेव्हा कोणाचा आधार मिळतोय का? सगळ्यात पहिला आधार मिळाला मला जोशी सरांचा. जोशी सर म्हणले तू काय काळजी करू नको मुला, इथे हॉस्पिटल चालू कर. मग त्या ठिकाणी नारायणगावला एक बोर्ड काही नव्हतं हातामध्ये, लाख रुपये सुद्धा नव्हते, बोर्ड टाकला सोनवणे ॲक्सिडेंट हॉस्पिटल. मग मला कळालं की आळेफाट्याला खूप चांगली जागा आहे. मग मेडिकलवाला एक साथ दिला, मग इथं आलो, इथे सोनवणे हॉस्पिटल सुरू केलं. जोशी सर तर वडीलप्रमाणेच आहेत मला. त्यांचं एक त्यांनी म्हटलं की ही दिशा आहे, इकडे जायचं शिवाजी, इकडेच जायचं. म्हणजे त्यांच्या आशीर्वादाशिवाय काहीच होऊ शकत नाही. संतोष दादा झाला, सुरेश भाऊ झाला, यांचे एक साथ आहे. ही साथ पकडायचा प्रयत्न करत करत आपण, कारण आधार काहीच नसतो. जेव्हा ह्या प्लॉटमध्ये सर, जेव्हा ही 13 गुंठ्याचा प्लॉट घ्यायचा होता त्यावेळेस असं झालं की मी वडिलांना विचारलं की हा 13 गुंठ्याचा प्लॉट घ्यायचा आहे, कसा घ्यायचा? माझ्या नावावर सातबाराच नाही, वडिलांच्या नावावर सातबाराच नाही, माझ्या आजोबाच्या नावावर सातबाराच नाही. मी वडिलांना विचारलं गेला कुठे सातबारा आपला, जमीन गेली कुठे? मग आजोबांनी त्यावेळेस काय केलं होतं, पंजोबानं एका भोपळ्याला जमीन विकली होती. <laughs> त्या भोपळ्याच्या पोटी आमची 4 एकर जमीन पंढरपूरला गेली. मग आता मी तर शेतकरी नाहीच, मग घ्यायचं कसं?
मग माझी बायको शेतकऱ्याची, म्हणजे माझी बायको जी आहे ही शेतकऱ्यांची मुलगी. मग ते अफिडेविट करून म्हणून या ठिकाणी मी जेव्हा पहिला बोर मारला आणि पाणी बघितलं तेव्हा डोळ्यात पाणी आलं की अरे आपण काहीतरी आता सुरुवात केलेली आहे. एक म्हणतात ना की एक गगन भरारी घेताना काहीतरी ताकद पंखात मिळायला पाहिजे, ती खरंच तुमच्यासारख्या मित्रांनी दिली. त्यामुळं खूप खूप धन्यवाद इथं आलात, तुमचं मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी वर्धापनाच्या दिवसाच्या निमित्तानं दोन उपक्रम आम्ही केलेले आहेत. एक तर आता हा छोटासा उपक्रम की ज्या सगळे रुग्ण आलेत आपण एक मांडी घालून बसून जेवण इथे करूयात. पण उपक्रम दोन असे आहेत की जॉईंट रिप्लेसमेंट मोफत शस्त्रक्रिया शिबिर. याचा अर्थ असा आहे की आपण मुख्यमंत्री सहायतामधनं लाख रुपये, सिद्धिविनायकमधनं 25,000 रुपये असं जर घेतलं तर फक्त औषधांचा आणि किरकोळ 10-20 हजार वरचा खर्च जर केला तर आपल्याला सांधा बदलण्याचं या ठिकाणी या आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत ती शस्त्रक्रिया होऊ शकते. दुसरी, शरददादाचा आणि आमचा वाढदिवस तर या सप्टेंबर महिन्यात आहे. सूरजदादा, अक्षयदादा, तर तुम्हाला या निमित्तानं आम्हीही या एक घोषणा केलेली आहे. नुकतंच आम्ही CT scan unit चालू केलेला आहे. तर कोणताही रुग्ण जर या मंचावरती कोणाच्याही शिफारसीनंतर आला तर आम्ही फक्त 1,500त त्यांचा CT scan करू. खाली CT scan unit आम्ही चालू केलेलं आहे, तर फक्त 1,500त आम्ही ते युनिट चालू करू. तर तुम्ही कृपया त्यांचे पेशंट पाठवा. धन्यवाद खूप खूप. एक शेवटची विनंती करतो सरांना.
गावात.